नमस्कार सर.
नमस्कार.
सर, आपली ओळख द्या ना.
माझं नाव श्रीकांत नानोटे.
ओके, गाव कोणतं तुमचं?
राहणार हातोला, बार्शीटाकळी, जिल्हा अकोला.
तालुका? जिल्हा अकोला.
अकोला.
ओके, तर आपल्याकडे किती जनावर आहेत टोटल?
जनावरं माझ्याकडे तसे 10 आहेत.
10 जनावर आहेत.
काही आहे गाई आहेत, काही काही जे आपले खिल्लार बैल आहेत आणि काही म्हशी आहेत.
हां हां, ओके. बरं, पशुपालन व्यवसाय तुम्ही कधीपासून करताय?
तसं तर मला हा आता आमच्या इथं आता वडदुपातीतच आहे हा आहे.
वडिलोपार्जितच तुम्ही करताय?
आणि जवळपास मी मला जसं समजते, मी 12वी 11वीपासून ही माझ्या हातात घेतलेलं आहे.
हां, 11वी 12वीपासून करताय.
हा हो.
म्हणजे तुमचं जवळजवळ आता वय काय आहे तुमचं?
माझं 34
34. ओके, म्हणजे तुमचा एक 20 वर्षाचा अनुभव आहे.
आहे.
ओ, तर तुम्ही करताय रेग्युलर, बरोबर?
हं, हं.
तर मग याच्यामध्ये समस्या भरपूर असतात दूध व्यवसायामध्ये, किंवा हे जनावर तुमच्याकडे सांभाळायचं म्हटलं की जा हे जा हे बैल सांभाळायचं म्हटलं तरी त्याच्यामध्ये त्याची तब्येत असणं किंवा त्याच्या अंगावरती गोचिड असणं किंवा हे समस्या असतातच.
हो हो.
तर जनरली तुम्हाला काय काय समस्या जाणवल्या, तुम्ही त्याच्यावरती कसं ओव्हरकम करत होते?
ते समस्यावर का?
हां
तर आता आजारी तर कधी पडला नाही हा.
हां हां,
ज्यावेळेस शेतात पावसाळा जास्त झाला मागच्या वर्षी, त्यावेळेस सोयाबीनच्या शेताची कापणी झालेली होती आणि ते राहिलेले काही झाडं जे शेतात पडलेले होते त्याच्यावर पावसामुळे फंगस आलेली होती.
बर, हां, बुरशी तयार होते त्याच्याबरोबर.
हा, ती पांढरी बुरशी जी आलेली होती ते शेंगा यांनी चरण्याबरोबर खाल्ल्या, चरत्याबरोबर, ते डॉक्टरांनी सांगितलं.
हां, म्हणजे चरता चरत होता तर खाल्ल्या होत्या.
आणि ते पोटामध्ये गेल्यानंतर त्याला एवढं त्याला इन्फेक्शन झालं होतं आतडीमध्ये की ते फुगाच्या सुरुवात झाली होती पोटामध्ये.
बर, हां हां, म्हणजे ते फुगायचं.
हा, आणि कधी कधी काय व्हायचं, हे जे आहे तर गळा इथून गळा
हां,
अँगल बरोबर.
सुजायचा कधी, हा इथं सुजायचं, इथून पाण्यासारखं पाणी तयार व्हायचं.
म्हणजे हे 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 इथं सुजायचं, इथं
हा, मग डॉक्टरांनी काही काही वेळेस त्याचं तिथून पाणी लघवी मार्फत काढलं, ते
पाणी काढलं.
इथलं म्हणजे इथलं पाणी काय व्हायचं की त्याच्यामुळे इथं पाणी साचायचं, पाणी व्हायचं, मग ते लगेच वाटे काढून घ्यायचे ते.
ट्रीटमेंट केली. हो. हा हा, पाणी पाणी यायचं. हा, इथं हा, लघवी वाटे काढून घ्यायचे.
बर,
त्याच्यानंतर कधी कधी काय करायचं, तो ताप यायचा त्याला 105 पर्यंत.
बाप.
बापरे.
हा, 105 पर्यंत ताप यायची. मग ताप कंट्रोल झाल्यानंतर आणखी थोडाफार खायचा.
हां
मग खायचा कसा, आता ही जी टोपली आहे बस एवढं त्याला टाकलं की तेवढंच खाणार.
हां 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 हां,
थोडंसं टाकलं की त्याच्यावर उभा राहून बस उभं इकडं पाहायचा. मग काही जण म्हणायचे तू त्याला घेऊन जा शेतात. मग शेतात नेलं तरी तो गवतामध्ये उभा राहून एक घास खायचा, आणखी इकडे तिकडे पाहायचा.
बर, हां,
त्याचं मन काही त्या खाण्यामध्ये नव्हतं.
नव्हतंच, कारण त्याला शरीरामध्ये त्रास होत होता.
हा.
डॉक्टर माझे घरच्या सारखेच असल्यामुळे त्यांनी काय केलं, आल्याबरोबर त्यांनी ट्रीटमेंट चालू ठेवले.
हां
कधी लिव्हर टॉनिक, कधी काय, हे चालूच ठेवलं.
हां हां. बरं, किती दिवसापासून ट्रीटमेंट चालू होती याला?
याला चालू होती आपली नोव्हेंबर डिसेंबरमध्ये.
नोव्हेंबर डिसेंबरपासून,
मागच्या नोव्हेंबर डिसेंबर म्हणजे
मग हां,
म्हणजे आता आता
जवळपास 8-9 महिने.
8-9 महिने.
नोव्हेंबर चालू आहे.
हो,
हां, ते आम्ही ते
नाही नाही, आपलं ऑक्टोबर.
ऑक्टोबरचा.
ट्रीटमेंट आम्ही जवळपास ठेवली, तुम्हाला सांगतो, डिसेंबरपर्यंत चालू होती कंटिन्यू.
बरोबर
त्याच्यानंतर आणखी ती रिपीट 3 महिन्यानंतर आणखी रिपीट झाला होतो एक वेळेस.
बरोबर
मग त्यावेळेसही आम्ही मग अमरावतीहून काका आले, ते पण डॉक्टर आहेत माझे,
हां
बरोबर
त्यांनी पण ट्रीटमेंट केली आणि मग आणखी ओके झाला थोडा, पण कमी खात होता. पण तेव्हा खाणे कमी होतं. मग काही जणांनी मग गुळ सांगितला. आता डॉक्टरांनी तर त्याला ट्रीटमेंट बंद केल्या होत्या,
हां.
बरोबर
कारण ते म्हणत होते जास्त जर आता ट्रीटमेंट केली तर ते लिव्हर डॅमेज होती.
बरोबर.
काय बोलता?
एवढं बोलले.
हां, कारण आपण त्याला लिव्हरसाठी लिव्ह 50 दिले, लिव्हर टॉनिक सर्वच प्रकारचे देऊन बसलो.
हां. बर. हां.
नंतर मग डॉक्टरांनी तसं सांगितल्यानंतर मग काय देशी जे आलं ते कोणी आता वयस्कर माणसाच्या गावात असतातच
बरोबर.
बरोबर
ते अनुभव आले, त्यांनी काही काही जणांनी डाळला सांगितला, कोणी गुळ सांगितला की बाबा गुळाने त्याला ग्लुकोजचं प्रमाण वाढून थोडं ताकद भेटल.
हां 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 हां.
बरोबर
मग त्यांनी पाहिलं. मग काही जणांनी सांगितलं की डाळला जर खाऊ घातला तर थोडी चमक कातडी देते, भूक पण वाढते.
बरोबर
बर.
ते करून पाहिलं.
हां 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 हां.
बरोबर.
त्याचे रिझल्ट कसे होते, आज खाऊ घातला ना तर 3-4 दिवस भेटत होते, नंतर काही नाही, ते बंद ते बंद.
काही नाही. हां.
तात्पुरते रिझल्ट यायचे ते.
तात्पुरते.
आणि डाळला जो आहे तो उन्हाळ्यात चालू शकतो, हिवाळ्यात पावसाळ्यात चालू शकत नाही.
बर.
बरोबर.
हां
आणि गुळ चाराला आपण,
हो.
हां.
पण गुळाने काय नुसतं तो पाणी पित होता, खाण्यात काही एवढा फरक पडला नव्हता.
अच्छा. ओके.
पण जेव्हा मी यूट्यूबवर आपलं वैदिकचं पाहिलं मिल्क चार्जर, तर त्याच्यात सांगितलं होतं की हा आपल्या जो पचनसंस्थेवर काम करते,
बर. हां हां
बरोबर.
हां
मग ते गाय असो कोणचंही असो,
ते कोणते जनावर
हां हां.
ज्याची पचन क्षमता वाढल त्याचं दुधातही फरक पडेल आणि त्याच्या क्वालिटीमध्ये पण.
बरोबर. तब्येतीमध्ये फरक पडेल.
हा
समजा तुम्ही आत्तापर्यंत एवढा खर्च केला, म्हणजे काय काय तुम्ही लिव्हर टॉनिक टाकले, डालडा टाकला, गूळ टाकला, एवढे 8 महिने, बरोबर? म्हणजे प्रत्येक वेळेस ट्रीटमेंट तुम्ही चेंज करते.
सलाईन दिल्या,
हा हा
हां, तर त्याच्यामध्ये तुमचा खर्च किती झाला?
अंदाजे तरी पकडा ना 15,000 ते 20,000 रुपये आला असेल.
20,000 रुपये खर्च झाला तुमचा. बर, मग तरी पण तुम्ही शोधात होतेच कंटिन्युअसली.
हो, कारण हा बैल जगवून होता, कारण याची आमच्या इकडं तर काही बैल खिल्लार जातीची काही जास्त हे नाही आहे, संख्या नाही आहे.
खिल्लार
भेटतच नाही आमच्या.
भेटतच नाही.
नाही नाही, एक गेला तर एक हरवल्यासारखाच आहे.
आणि हा
बरोबर.
बर, म्हणजे तुम्हाला एक जगवणं गरजेचं होतं.
गरजेचं.
मग तुम्ही मिल्क चार्जर बद्दल माहिती घेतली, त्याच्यानंतर तुम्ही वापरायला सुरुवात केली, बरोबर?
हां हो,
तर त्याच्या आधी काय काय प्रोसिजर केली तुम्ही, काय बा त्याच्याबद्दल तुमचं काय मत होतं मिल्क चार्जर वापरायच्या आधी?
तसं तर काही जे अनुभव मी ऐकले त्याच्यावरच भरोसा करून आणि सरांच्या बोलण्यानंतर मी सुरू करून दिला.
हां.
सरांचं असं म्हणणं होतं की बा मी एवढं खर्च करून बसलो आणि मी करायला अजूनही तयार आहे, फक्त तुम्ही याची गॅरंटी घ्या.
हां. बर. हां.
तुम्ही 100 ग्राम म्हणताय 3 दिवस, मी 200 ग्राम द्यायला तयार आहे.
बर.
फक्त मी एवढे मोठे औषधी वापरले त्यांनी चांगलं झालं नाही आणि तुमच्या 330 रुपयाच्या पुड्याने चांगलं होईल का?
हां.
मी 1 किलोच्या जागी डायरेक्टच 5 किलोची बोलावून घेतली. म्हटलं ठीक आहे, तेवढं असेल तेवढं देऊ आपण त्याला.
मी त्यांना बोललो की तुम्ही ट्रायलसाठी पहिले 1 किलो घेऊन जा, ते म्हणले मी 5 किलो नेतो म्हणे, पण फक्त गॅरंटी घ्या की यांनी माझा बैल बरा झाला पाहिजे.
बर. हां. बर.
सरांनी सांगितलं तुम्ही म्हशीला पण चालू करा, म्हटलं नाही, म्हशीला नंतर पहिले आता हे पूर्ण 5 किलो बकेट यालाच जाईल नंतर.
हां. याला संपायचे.
हा,
बर. किती दिवस झाले चालू करून तुम्हाला?
जवळपास 5 तारखेपासून सुरू केल्यानंतर आज 12-13 दिवस होत असेल.
13 दिवस झाले.
हो
ओके. ज्यावेळेस तुम्ही वापरायच्या आधी याचा फोटो काढला होता का?
हो हो.
काढायला लावला होता मी फोटो त्यांना,
बर.
ज्या दिवशी आपण ऑर्डर केली त्याच दिवशी फोटो काढला आणि त्याच्यानंतर 10 दिवसांनी आणखी फोटो काढून सरांना पाठवून दिला.
हां. बर. काय बदल जाणवला तुम्हाला त्याच्यामध्ये?
फरक म्हणजे एवढं की त्याची जी लाल स्किन झालेली होती ती व्हाईटमध्ये आणि चमकमध्ये आली. ते पातळ दिसत होतं, त्याचं चामडं दिसत होतं.
म्हणजे याच्या डायरेक्ट चामडं दिसायचं, म्हणजे केस काहीच नव्हतं राहिलं.
हा, लाल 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 लाल. नाही नाही नाही, कमी दिसायचं. हे बरगड्या पूर्ण हे होत्या आणि हा हे बरगड्या आतमध्ये आणि हे तर एकदम आता
हां. म्हणजे हाडं दिसायचे पूर्ण. हां.
पुरा आतमध्ये होता तो.
हो आलं आले
तरी वर आले आता. म्हणजे 10 दिवसामध्ये आपल्याला तुम्हाला एवढा बदल दिसला.
बदल दिसला.
तुम्ही एवढा खर्च केला आणि मिल्क चार्जरचा तुम्ही समजा आतापर्यंत 12 दिवस झाले, तुमचं 2 किलो गेला असेल जास्तीत जास्त, तर एवढा बदल तुम्हाला जाणवतोय, तर हे तुम्हाला वेगळं वाटलं नाही काही?
हो, 2 आहेच ना, एकदमच बदल होण्यासारखंच औषध आहे.
तुमचे 15,000 कुठं आणि
आणि 600
600 रुपये कुठं
600 रुपये कुठं?
रुपये कुठं तेच आहेच.
हां,
<laughs>
काय भाऊ असं म्हणजे वेगळं पण जाणवतं, तर त्याच्यामध्ये तुम्हाला वाटलं नाही का काही त्याच्यामध्ये एखादं केमिकल असेल किंवा पिजर वगैरे वापरला असेल?
नाही, नाहीच आहे त्याच्यात, कारण ते वैदिक मी त्या ज्यावेळेस हातात घेतला ना त्याच वेळेस समजलं की याच्यात काहीतरी जडीबुटी सारखंच मिक्स आहे,
क्या
बर.
केमिकलमध्ये नाहीच आहे काही त्याच्यात.
हां.
आणि मला डाऊट होता की खाईल का, मी सरांना म्हटलं पण ते म्हटलं नाही खाल्लं तर मी पाणी बाजून त्याला पाहणार, कारण हा बैल असा होता त्याला आता त्यावेळेस मेडिसिन चालू होता ना,
डायरेक्ट पाजून पाजून. हां.
बरोबर
आज जर ढेप खाऊ घातली ना त्याचं काही मेडिसिन टाकलं तर तो दुसऱ्या दिवशी वास घेऊन मग दुसरं काही टाका खाणार खात
हां.
ढेपही खावे नाही तो, म्हणजे तो असा
खात खात नव्हता,
बर.
कचकायचा तो.
असा बैल होता.
कचकायचा बुवा. हां.
मी त्यांना तेच बोललो, तुम्ही नाकाला जर चोडलं त्याच्या तर
हां हां.
पण यांनी जेव्हा तो स्मेल घेतल्याबरोबरच त्यांनी खाणं सुरू केलं.
तो लगेच खाईल
तर आता तो तिथून मी ज्यावेळेस टोपली घेऊन येतो ना तिथूनच तो फिरते गोल गोल बोलावल्यासारखा.
बर.
की मिल्क चार्जर द्या म्हणून
बर.
हा,
मला.
बर. म्हणजे एक एकंदर
त्याला आवड झाली खायची आता
आवड झाली.
आवड झाली, बरोबर. जर बैल बघितला, याची पहिली तब्येत कशी होती?
एकदम म्हणजे आधी सुरुवातीची की सुरुवातीला तर एकदम तयार बैल होता.
सुरुवाती स्टार्टिंगला पहिली कशी होती? बरोबर, तयार बैल होता.
हा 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 नाही,
त्यानंतर तुमचा हा प्रॉब्लेम सुरू झाला, तुमचा त्यात खर्च पण झाला, पण त्यात काही तुम्हाला सोल्युशन मिळालं नाही. बरं, मी चार्जर सुरू केला, आता कशी वाटते तब्येत त्याच्यामध्ये?
आता जवळपास 70 ते 80% याच्यात फरक पडलेला आहे 15 दिवसातच.
15 दिवसात 70 ते 80% तुमच्यामध्ये बदल याच्यामध्ये बदल दिसतोय.
हो.
15,000 रुपये आणि 600 रुपये याच्यामध्ये फरक आहे. पण शेतकरी याच्यावरती विश्वास ठेवेल का हो?
करायलाच पाहिजे, कारण माझ्या नजरेपुढं तर आहेच.
हा,
आणि ज्यांना ज्यांना मला माझं हे आणलंय, मी माझ्या जवळपासच्या सर्वांनाच हे अनुभव शेअर केलेले आहे.
सगळ्यांना.
हो, ज्यांच्याकडे गाई आहे त्यांनाही
बरं, काय रिव्ह्यू आले त्यांचे?
बरोबर
हम्म, हम्म, हम्म.
आणि ज्यांच्याजवळ बैल आहे त्यांनाही.
बरं, आता समजा डॉक्टर तुमचा वेटरनरी घरचाच डॉक्टर आहे, बरोबर? त्यांना सांगितलं का तुम्ही?
नाही, त्यांना अजून सांगायचंच आहे.
सांगायचंय, सरप्राईज द्यायचंय बा.
हां, त्याला हे सरप्राईज देऊन टाकू आपण ज्यावेळेस.
बरोबर
बर बर बर. म्हणजे मिल्क चार्जर वापरल्यानंतर तुमच्या गाय जनावर कोणते असेल त्याची पहिली पचनक्रिया सुधारवतं, बरोबर आहे?
हां हां.
ते डायरेक्ट दुधावरती किंवा तुमच्या फॅटवरती किंवा याच्यावरती ते पहिले काम करत नाही. तुमच्या गाईच्या पोटामध्ये जे किंवा जनावरच्या पोटामध्ये रुमेन आहे त्याला पहिले ते डेव्हलप करतं.
बरोबर.
पचनक्रिया जी आहे तिला डेव्हलप करतं. जसं राम सर सांगतात नेहमी की तुम्ही जनावराच्या हेल्थवरती पहिलं काम करा,
बरोबर बरोबर सांगितलं मी.
हां हां.
त्याच्या तब्येतीची काळजी तुम्ही घ्या, ते तुमचं आपोआप तुमचं दूध देणार आहे, फॅट वाढवणार आहे, SNF वाढवणार आहे.
बरोबर आहे. पचन क्षमता वाढली सर्व.
कारण की दूध हा जो तयार होतो ना तो रक्तातून रुमेनमधून वेगळं एक्स्ट्रॅक्ट जमा होतो.
बरोबर.
म्हणजे तुम्हाला रक्त कसं वाढेल याच्यावर काम करावं लागेल.
वाढली.
हा,
त्याच्यासाठी आपण जसे मिनरल मिक्सचर किंवा मग देतोय तर तो शॉर्टकट झाला. तो काय करतोय मिनरल मिक्सचर त्याच्या हाडातून आणि त्याच्या कातडीतून ते रक्त तयार करतो.
रक्त तयार करतो
तर शॉर्टकट न जाता आपल्याला चाऱ्यातून रक्त तयार करायचं,
बरोबर आहे.
असं.
त्याच्यासाठी मिल्क चार्जर गरजेचं आहे.
म्हणजे
आता सर हे हे झालं बैलावर. आता हे सर्वच आपल्या याच्या जनावर आता तयार करायचं आहे आपल्याला. एक
सर्व सर्व जनावरांना
अच्छा, एक तुम्ही सांगितलं दादा की हा बैल पहिले मारका होता मिल्क चार्जर द्यायच्या अगोदर, आता काय बदल दिसतो मला?
हो हो. आता एकदमच शांत झालेलं आहे,
म्हणजे एवढे उभं राहिले आपण तरी तो काहीच करत नाही.
काहीच नाही करत.
आणि हा जो बैल आहे
याच्याजवळ
हा नाही नाही,
याला आपण मिल्क चार्जर नाही देतोय, हा मार्का आहे का? म्हणजे तो अग्रेसिव्ह आहे का?
ॲग्रेसिव्ह आहे. त्या जवळच दुसरा माणूस जर गेला तर तो
हा
हा
हे करेल,
बरोबर आहे. आणि हा अग्रेसिव्ह
हे करणार नाही,
हा करणार नाही आता. नाही,
आणि
म्हणजे शांत झाले जनावर.
शांत होतो, शांत.
मिल्क चार्जर द्यायच्या अगोदर कसा होता तो?
थोडा अग्रेसिव्ह होताच,
अग्रेसिव्ह होता. म्हणजे अग्रेसिव्हपणाही कमी झाला. जे रामसर व्हिडिओमध्ये नेहमी सांगता
कमी होतो. सांगतो बरोबर
हा
की तुम्ही जर त्याची पोटाची भूक जर बरोबर भागवली तर तो अग्रेसिव्ह होणार नाही, हे आपल्याला इथं दिसत आहे.
होणार.
आणि आता चाऱ्यामध्ये काय, म्हणजे चारा खाण्यामध्ये काय फरक जाणवत आहे?
एकदम फरक पडला आहे. जर शेतातून आता न्यायच्या वेळी जर कुठं रस्त्यात जरी हिरवं कुठं दिसलं ना, चाऱ्यासारखं दिसलं की लगेच बीट चालायला सुरुवात करतोय
हा, बर.
मी.
आणि पहिले
पहिले तर एकदम मोठ्या मोठ्या गवतातही नेला
हा
हा,
तरी तो उभा राहायचा, दोन घास खायचा आणि उभा राहायचा.
अरे बापरे.
म्हणजे त्याची इच्छा नव्हती अशी खाण्याची.
बरोबर.
ओके.
म्हणजे असं सर त्यांनी असं आपल्याला जगायचंच नाही असं झालं होतं पहिले.
हा, बस बस बस, इच्छा नसल्यासारखं.
म्हणजे जे जनावर मेलेलं होतं, मरायला टेकलं होतं.
बरेचसे गावातल्या मंडळींनी काही काही यांनी असं सांगितलं तुम्हाला की बाबा हे तुझं मेडिसिन सर्व करून बसला, कदाचित कोणी काही केलं असेल,
हा
बाहेरचा बरोबर.
हा हा हा.
असे लोक काही सांगणारे होते.
हा हा बरोबर.
बर, मग
हां, म्हणजे ठीक आहे बाबा, मग कोणी निंबू दे, कोणी काय दे, आमच्या घरच्यांनी काय
हा.
हा ना, बरोबर आहे.
चालू द्या,
बरोबर बरोबर बरोबर.
आस्था असते ती शेवटी, घरचा
पण ती
हा हा.
सदस्य असतो.
ते पण करून बसले होते तुम्ही, पण नाही शेवटी म्हणजे मिल्क चार्जरनी त्याला तारलं बा.
ते पण करून बसलो होतो. नाही चारला
<laughs> 600 रुपये तर आता व्यवस्थित झालाय.
<laughs>
व्यवस्थित. म्हणजे मी तर आता बऱ्याच जणांना सांगतोय की माझा बैल हा दिवाळीपर्यंत जसा होईल होता तसा
हा.
हा, तसंच.
तुम्हाला होऊन भेटन म्हटलं.
8 महिने ज्यावेळेस आपण एवढी ट्रीटमेंट करून आणि 10 दिवसामध्ये 12 दिवसामध्ये त्याच्यामध्ये जर एवढा ड्राफ्ट चेंज जर दिसतोय,
तो 5 किलोची बकेट खाल्ल्यानंतर तो जसा होईल होता तसाच तो दिसणार.
हा, परत दिसणार.
हा
बर बर. पाणी पिण्यामध्ये काय फरक जाणवला?
पितो पितो.
व्यवस्थित पितो, सर्व पचनक्रिया त्याची व्यवस्थित झाली.
हा सर्व व्यवस्थित झालं. आताही कधी टाकला ना खायला तर लगेच खायला सुरुवात करतो. नाही तर पहिले कसा एकदा टाकला ना डायरेक्ट संध्याकाळी टाका, पण ते संध्याकाळी सकाळी पाहिलं ना तसं दिसायचं.
हा.
बरोबर.
बर. आता हे जनावर तुम्ही सोबत चरायला सोबतच नेतात, चारा एकाच ठिकाणचा टाकतात.
सोबत घेऊन जातो.
आता आपण मगाशी शेण बघितलं त्यांचं, बरोबर आहे?
हा वास येतो बा.
त्याच्या शेणाचा वास आपण घेतला, याच्या शेणाचा तुम्ही वास घेतला, काहीच वास नाही, बरोबर ना?
नाही, काहीच काहीच नाही, काहीच नाही. हो.
म्हणजे त्याची याची जी पचन,
आणि याचं काय होतं, ज्यावेळेस पहिले आजारी होता ना त्यावेळेस शेण जेव्हा करायचा त्या जवळ जरी उभं असलो ना तो शेण करायच्या आधी आधी जवळ शेपूट वर करतो ना शेण टाकायच्या वेळेस,
हा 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 हा.
हो हो हो, बरोबर
तिथूनच गॅसचा वास यायचा खराब.
अरे बापरे.
बरोबर आहे. कारण आपण त्याला सगळ्या केमिकलच्या औषधी द्यायचो.
हम्म हम्म हम्म.
बरोबर.
म्हणजे आता त्या शेणाचा वास येतोय, चारा एकच आहे, त्या शेणाचा वास येतो पण याचा येत नाही, म्हणजे पचनक्रिया व्यवस्थित सुधारली.
नाही, व्यवस्थित सुरू झाली.
ओके ओके, तो एक फायदा तुम्हाला जाणवला. आता बघा हे त्याचं आहे ना, आता हे चरबट लागतंय याच्यावरती बघा, इथं हे लेअर आलाय,
हां हां हां
पांढरे पांढरे
पांढरा लेअर आलाय याच्यावरती. याचा स्मेल घ्या, याचा घ्या,
नाही काहीच नाही आहे
याचा स्मेलच नाही.
<laughs> स्मेलही येत नाही.
चरायला चरायला एकाच ठिकाणी आहे.
एकाच ठिकाणी.
गोचिड वगैरे आहे का याच्यावरती?
नाही नाही काहीच नाही, काहीच नाही.
आता त्या बैलाला जर आपण जर बघितलं, गोचिड आहे, मोठी गोचिड आहे मध्यभागी,
आहे
हे बघा, इथं इथं पाहू शकता आपण
मगाशी बघितले,
आहे ना सर, त्याच्यापेक्षा पण याच्यात चमक अजून म्हणजे आजारी असून चमक वाढली याच्यात त्याच्यापेक्षा.
हे बघू. बरोबर.
आणि तो बैल चांगला होता आणि आता याची तब्येत त्याच्यापेक्षा चांगली दिसते.
तो चांगला होता
म्हणजे एवढी पण नाही आहे, पण 10-12 दिवसामध्ये एक रिकव्हरी चांगल्या प्रकारे.
पण आहे एकदम रिकव्हरी झाली.
ओके ओके, म्हणजे मिल्क चार्जरने त्याच्यामध्ये चांगला फायदा जाणवतोय.
हो.
पण तुम्हाला असं प्रश्न नाही पडला का ज्याला 600 रुपयात एवढं सगळं 15,000 रुपये खर्च करून बसलोय आणि याच्यात मिल्क चार्जरने कसं काय फरक पडला, असा प्रश्न नाही पडला का तुम्हाला?
हां फरक तर आहे तसा सर, त्याच्यात प्रश्न तर आहेच की बाबा हे म्हणजे जी जडीबुटी आहे ती एवढं कार्य कसं काय करत असेल मग.
नाही नाही, प्रश्न नाही पडला का तुम्हाला बाबा? हां.
रामसरांचं सर हे 14-15 वर्षाचं त्यांची तपस्या आहे सर.
हो ना ना.
हे जे जे SCT वैदिक काढलंय ना, याच्या मागं रामसरांचा खूप मोठा अभ्यास आहे.
हां हां बरोबर.
शेतीतही जे आमचे प्रोडक्ट्स आहेत सगळ्या याच्यात अभ्यास करून अभ्यासपूर्वक प्रॉडक्ट.
गोष्ट म्हणजे सरांचं नेहमी एक मत असतं, तुमची गोमाता आणि भूमाता वाचवा.
हं, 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 हं.
टेक्नॉलॉजी वापरायची असेल तुम्हाला तर तुम्ही उत्पन्नाच्या मागे नका लागू किंवा दूध वाढेल म्हणून याच्या मागे नका लागू. तुमची पहिली गोमाता जर वाचली, तुमची भूमाता जर वाचली तर शेतकरी वाचणार आहे. शेतकरी वाचला तर त्याचं उत्पन्न त्याला मिळणार आहे, किंवा जनावर वाचलं तर तुमचं दूध मिळणार आहे, फॅट मिळणार आहे, किंवा ह्यांनी चांगलं काम जर केलं तर त्यांनी तुम्ही विकला किंवा त्याला जर त्याचं संगोपन केलं तर तुमचं काम चांगलं करणार आहे तो, बरोबर आहे.
बरोबर.
म्हणजे गोमाता आणि भूमाता जर वाचली तर आपण वाचणार आहे. तर हे सरांचं मत आहे. तर काय वाटतं जनरली ज्यावेळेस आपण मिल्क चार्जर सुरू केलं आणि हे सुरू केलं, ते आता शेतकरी बाकीचे शेतकरी हे करतायत, केमिकल मिनरल मिक्सचर वापरतायत, कॅल्शियम वापरतायत, लिव्हर टॉनिक वापरतायत, सगळं वापरतायत,
हं, हं. नाही, हे पण हे जे आहे हे 300 रुपयामध्ये सर्वच काम करत आहे. तुमचं दूधही वाढवत आहे, तुमचे जनावरी चमकही वाढवतोय, आरोग्य चांगलं ठेवतोय तिचं.
बरोबर, ऑल
वेगवेगळं वापरायची गरज नाही,
गरज नाही बाकी वापरायचं काय हा.
इन वन आहे.
ऑल इन वन आहे, वन सोल्युशन.
ओनर.
आणि एक अजून सर याच्यात सर्वात महत्वाचं तुम्हाला सांगतो, हा जो शेण आपल्याला भेटतोय,
बरं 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 बरं.
हां हां
जे त्याला रामसर म्हणतात, त्याला म्हणतात गोअमृत.
हां हां हां.
त्याला काय म्हणतात? गोअमृत. जे आपण कृषी अमृत वापरतो ना, हे त्याच्याही वरच आहे.
बरोबर.
हा जो शेण आहे ना, हा एकदम प्युअर आहे.
हं, हं.
आता तुम्ही हा जर शेण वेगळा साठवला ना, तर याला जागीच तो कुजतो, म्हणजे सडत नाही. जसं आपला हा शेण जर उकरड्यावर टाकला तर तो सडतो, हा सडत नाही, हा कुजतो.
हं, हं.
पुसतो
हं, हं, हं.
आणि हे ज्यावेळेस तुम्ही डायरेक्ट जरी शेतात तुमच्या संत्र्याच्या झाडांना टाकलं डायरेक्ट काही न मिसळता, तरी तुम्हाला तो डायरेक्ट झाडांना लागतो आणि
हं, हं. हं, हं. हं.
रिझल्ट बिलकुल देतो.
आपल्या कृषी अमृतपेक्षाही बेस्ट आहे
हां हां हां.
म्हणजे एक प्रोडक्ट तुमचं तुमच्या जनावरांची हेल्थ पण सुधारवते, तुमच्या ज्यावेळेस मातीमध्ये ज्यावेळेस जाते त्यावेळेस तुमच्या मातीला सुद्धा ते सक्षम करते आणि पिकाला सुद्धा सक्षम करते. मला एक सांगा, पीक जर तुमचं चांगलं असेल तर तुम्हाला स्प्रे मारण्याची शक्यता कमी येईल ना, म्हणजे हा फायदा किती झाला?
कमी आहे. हो, बरोबर आहे.
म्हणजे हा लॉंग टर्मचा विचार आहे. मूळ प्रश्न मिल्क चार्जर राम सरांनी ज्यावेळेस लॉन्च केलं तर त्याचा मागचा उद्देश होता की शेण सुधारवणं,
हं, हं.
गोअमृत.
बरोबर आहे.
गोअमृत तयार करणं. पण त्याचे फायदे एवढे झाले की त्याच्यातून तुमचं दूधही वाढलं, जनावरांची तब्येत पण सुधारली, फॅट पण वाढलं
हे त्याचे सेकंडरी डायबॅक आहे.
असं.
हं, हं, हं.
फर्स्ट राम सरांनी लॉन्च केलेलं आहे ते गोअमृत.
आणि अजून एक प्रश्न सर याच्यामध्ये, त्याच्यावरती लिहिलंय कॅटल अँड मिल्क चार्जर, बरोबर आहे.
हं. हं.
पण तुम्हाला प्रश्न नाही पडला की हे दूधवाढीसाठी मग बैलाला का बरं द्यायचं?
मी प्रश्न फक्त त्यात एकच केलं की त्याच्यात ती पचन क्षमता जी आहे ती सुधारती.
हा तुम्ही तेवढं हा
मग मी म्हटलं आपल्या बैलाचा ते तो प्रॉब्लेम जो आहे तो जो सॉल्व्ह झाला, आपल्या दुधाचं काय बाकी काही करायचं नाही आहे.
बरोबर
त्याचं खाणं जर वाढत असेल त्यांनी तर आपल्याला द्यायला हरकत नाही.
बरोबर. त्यांचा प्रश्न तोच होता.
बर हा हा हा
मला पहिल्यांदा फोन आला तर मतलब सर 100% वाढेल. आणि मी त्यांना सगळं समजून सांगितलं, गाई म्हशीचं जरी त्यांचा विषय नव्हता तरी त्यांना तेच सांगितलं की हा पचनक्रियेवरच महत्वाचा काम.
बरोबर. म्हणजे मेन तुम्ही टार्गेट जे व्हिडिओ आपण ज्यावेळेस बघतो की आपल्याला काय गरजेचं आहे, तुम्ही ते कॅप्चर केलं आणि त्याच्यानुसार सुरुवात केली.
ते केलं.
आता तर एकदमच जे 12 दिवसात जे फरक झाले, आता माझं काय 2 किलो झालंय, आणखी 3 किलो खायपर्यंत बैल जसाचा तसा पहिल्यासारखा होणार.
हां. हां. होणार. ओके, शाश्वती तुम्हाला येऊन गेली आता.
हो,
किती रुपये?
1625 रुपये.
1625 रुपये.
<laughs>
<laughs> जी गोष्ट 10 महिन्यात औषधीने होऊ शकली नाही ती
बरं.
नाही,
फक्त एक समजा
महिन्यात महिन्यात करून दिले.
एका महिन्यात कव्हर होऊन जाईल.
एका महिन्यात होऊन जाईल.
ओके, म्हणजे 8 महिने कुठे आणि 1 महिना कुठं. जे शेतकरी मित्र आहेत, दूध व्यवसाय करतात, तर त्यांच्यासाठी किंवा मग आपलं जनावरं सांभाळतात त्यांच्यासाठी तुमचा काय संदेश असेल?
आवर्जून त्यांनी घ्यायला पाहिजे हे, कारण याच्यामुळे बरेचसे फायदे होणार आहेत.
बर.
दूधही वाढेल, तुमच्या जनावरांची तब्येतही चांगली राहील आणि विशेष म्हणजे जे सरांनी आता सांगितले शेणापासून जे फायदे होणार आहेत आपल्या
गो अमृत.
गोअमृत तयार.
शेतामध्ये गोअमृत, ते तर एकदमच बेस्ट आहे.
ओके, तुम्हाला मार्गदर्शन कोणी केलं सोबत? गुप्ता सर. गुप्ता सर, तुमचा पण नंबर द्या, तुम्ही कुठं मार्गदर्शन घेतलं ते पण सांगा.
नमस्कार. तर मी मोहित नंदकिशोर गुप्ता, मी मूर्तिजापूर येथे राहतो आणि अकोला जिल्हा हा पूर्ण मी अकोला जिल्हाभर काम करतो. माझ्यासोबत अजून 4 लोकांची टीम आहे आणि मी मूर्तिजापूर येथे असतो. माझा मोबाईल नंबर आहे 7775063456.
ओके, धन्यवाद सर.